Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. आता आपण बघूया सोलापूर शहरातील ब्रेकिंग न्यूज. सोलापूर येथे भर दिवसा जेलरोड हद्दीत बंद घराचे कुलूप तोडून घरफोडी करणाऱ्या चोरट्यास जेलरोड पोलिसांनी जेरबंद करून खूप चांगली कामगिरी बजावली.
आज या ठिकाणी जेलरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गेल्या एक महिन्यापासून ज्या काही दिवसा बंद घराचं कुलूप तोडून घरफोडीच्या ज्या घटना घडत होत्या, त्या घटना काही प्रमाणात वाढल्या होत्या. हा खूप चिंतेचा विषय होता आणि त्या अनुषंगाने जेलरोड पोलीस स्टेशनचे नुकतेच DB पथकाचा इन्चार्ज, नुकताच चार्ज घेतलेले PSI alpha Shaikh साहेब आणि जेलरोड पोलीस स्टेशनचं गुन्हे प्रकटीकरण पथक या सर्वांनी ह्या गोष्टी खूप गंभीरतेने घेतल्या आणि दिनांक 1 सप्टेंबर रोजी एका घरामध्ये दिवसा 10:30 वाजता घरातले लोक दरवाजाला कुलूप लावून बाहेर गेले होते. त्या दरम्यान या गुन्ह्यातील आरोपी हा त्या ठिकाणी जाऊन त्यांनी घराचा लॉक तोडलं आणि आतमध्ये कपाटातील दागिने चोरी केले आणि सदरचे दागिने चोरी करून तो सोनाराकडे विक्रीला जात आहे अशी माहिती आपल्या DB पथकाचे, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे इन्चार्ज अल्फा शेख साहेब आणि त्यांच्या टीमला मिळाली आणि त्यांनी सापळा रचून या आरोपीला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून चौकशी केली असता जेलरोड पोलीस स्टेशनचे 7 घरफोडीचे गुन्हे आणि MIDC police स्टेशनचा एक घरफोडीचा गुन्हा असे एकूण 8 घरफोडीचे गुन्हे त्यांनी कबूल केले आणि त्या अनुषंगाने जी रिकव्हरीही दिली त्याच्यामधली मुद्देमालाची. विशेष म्हणजे हे सर्व गुन्हे दिवसाची घरफोडी होती आणि आरोपी हा कर्जबाजारी झाला होता. व्यवसायामध्ये त्याला जो लॉस झाला होता तो लॉस भरून काढण्यासाठी त्यांनी एक महिन्यापासून असे उपद्व्याप सुरू केले होते आणि पहिल्या प्रयत्नात त्याला यश आल्यामुळे त्याचे हे प्रयत्न त्यांनी बरेच प्रयत्न केले आणि शेवटी तो पोलिसांच्या कचाट्यात सापडला. विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गुन्ह्यामध्ये जवळपास 225 ग्रॅम म्हणजे 22.5 तोळे सोनं या ठिकाणी आपण रिकवर केलेलं आहे. अजून काही रिकव्हरी बाकी आहे, त्या अनुषंगाने तपास चालू आहे आपला. जवळपास 8 लाखाचं सोनं या ठिकाणी चोरीला गेलेलं होतं. त्यापैकी 7,60,000 रुपयाचं सोनं आपण रिकवर करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत आणि ही खरोखरच खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे. या ठिकाणी
घेऊन सारखा.
हा शहरात ड्रोन मारा शहरात.
इरफान. इरफान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.